नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. स्वयंपाकघरातील प्रत्येक पदार्थात कांद्याचा वापर अनिवार्य असतो, कारण त्यामुळे पदार्थ अधिक रुचकर होतो. पण तरीसुद्धा कांदा चिरायचा म्हटलं की अंगावर शहारे येतात ते डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमुळेच. थोडीशी काळजी घेतली तर हे अश्रू आपण नक्कीच थोपवू शकतो. चला तर मग कांदा चिरताना कोणती काळजी घ्यायची ते आपण पाहूयात. अजूनही कुक विथ ग्रॅनीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. प्रथम शेंडा आणि बुडखा कापून कांद्याचे 4 भाग करायचे. कांद्याची सगळी साल काढून घ्यायची. आतलं पातळ आवरण पण काढून टाकायचं. एका बाउलमध्ये स्वच्छ पाणी घेऊन कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे कांद्यातली घाण निघून जाते. आता कांदा धुतलेलं हे पाणी झाडांना टाकायचं, म्हणजे झाडांनाही चांगलं खत मिळतं. आता बाउलमध्ये पुन्हा स्वच्छ पाणी घ्यायचं आणि 10 मिनटं कांदे त्या डीप करून ठेवायचे, म्हणजे कांद्यात असणारं सल्फ्युरिक ॲसिडचं प्रमाण कमी होतं. कांद्यातली दाहकता, उग्रपणा कमी होतो. आता तुम्ही कितीही आणि कसाही कांदा कापलात तरीसुद्धा तुम्हाला अश्रू येणार नाहीत. हा प्रयोग तुम्ही घरी करून पहा आणि खरोखरीच कांदा चिरताना तुमचा काय अनुभव आलाय तो मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच वेगवेगळ्या टिप्ससहित चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी कुक विथ ग्रॅनीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.